नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, सोमवती अमावस्येला कोणत्या सोप्या उपायांनी आपण नशीब बदलू शकतो, अडचणी आपल्या दूर होऊ शकतात, वाईट काळ आपला संपू शकतो आणि कुटुंबात आपल्या सुख समृद्धी नांदू शकते. हे उपाय आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही उपाय केल्यास आयुष्यात सुख, शांती, समृद्धी मिळू शकते. तर जाणून घेऊया या उपायांबद्दल. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या सोमवारी आहे, म्हणून त्याला सोमवती अमावस्या असेही म्हणतात. आणि हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि या सणाला पोळा असे म्हणतात. यावर्षी श्रावण महिन्याची अमावस्या 2 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 5:21 सुरू होणार आहे. तर मंगळवार 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7:24 अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. आता पाहूया सोमवती अमावस्येला कोणते उपाय करावेत. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजे जल अर्पण करावे. यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीवर पाणी शिंपडावे आणि तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर माता तुळशीची 108 वेळा शक्य असल्यास प्रदक्षिणा करावी. या उपायाने घरातील गरिबी दूर होते आणि धनधान्य प्राप्त होते असे मानले जाते. सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा करावी. सुरुवातीला 8 परिक्रमेमध्ये कच्चे सूत 8 वेळा गुंडाळावे आणि पिंपळाच्या झाडाला बांधावे. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करावी. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल आणि घर धनधान्याने भरले जाईल अशी मान्यता आहे. तसेच सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवावा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालीपर्यंत 7 वेळा उतरवावी ज्या व्यक्तीला नोकरीची गरज आहे. नंतर त्याचे 4 भाग करावेत आणि चौरस्त्यावर 4 दिशेने फेकून द्यावे. असे केल्याने त्या व्यक्तीला लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा जरूर लावावा. त्या दिव्यात लाल रंगाची वात घालावी आणि त्यात केशर टाकावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी कृपेने माणसाला धनसमृद्धी मिळते अशी मान्यता आहे.
तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी, नंतर ते काळ्या मुंग्यांना खायला घालावे. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते अशी धार्मिक मान्यता आहे. जीवनात कोणत्याही पशुपक्षाला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नये. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करावी. यामुळे पितृलोकात पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर पितरांची कृपा राहते अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. तसेच सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वती देवीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करावे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळू शकते. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होऊ शकते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील अशी मान्यता आहे. सोमवती अमावस्येला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्यांना जरूर खायला द्यावेत. सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यासारख्या वनस्पतींची लागवड करायची, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करावे. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्येत पितरांना नैवेद्य दाखविल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. सोमवती अमावस्येचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सोमवती अमावस्येला केलेली ही कर्मे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात असे मानले जाते. सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळे खास मानला जात आहे. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाचा अभिषेक जरूर करावा. या दिवशी भगवान शंकराला शिवमूठ म्हणून सातू वाहावी आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण करावे. यामुळे घरात सुखशांती नांदते अशी मान्यता आहे. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संतती संबंधी सुख मिळते, तसेच जीवनात सुधारणा होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.